नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण दहा टॉप मांडेवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले. समोरची व्हिडिओमधली गाय मागच्या आपल्याला सव्वीस सत्तावीस लिटर पेली आहे. दुसऱ्यांदा खाली व्हायला एकदम टॉपची गाय, मोठ्या मापाची, अजून खावरीवर नाही, एकदम मोठी गाय. मागच्या आपल्याला सव्वीस सत्तावीस लिटर पेली गाय, आज दुसऱ्यांदा खाली व्हायला एकदम टॉपची गाय. दहा बारा दिवस बाकी गायची, एकदम मोठी गाय, एकदम मोठ्या मापाची गाय. सडपारमध्ये एकदम निर्मळ. मागच्या आपल्याला सव्वीस सत्तावीस लिटर पेली, हावरीवर नाही अजून, एकदम मोठा माप. ही गाय मागच्या आपल्याला पंचवीस सव्वीस लिटर पेली, ही पण अजून हावरीवर नाही, ही पण एकदम टॉपची मोठ्या मापाची. काडाच्या कोणी दोन्ही गायाच्या अर्ध्याला कोण्या दोन्ही गाया कच्च्या, दोन्ही गाया दहा दहा बारा बारा दिवसाच्या कच्च्या, मोठ्या मापाच्या गाय आहे, एकदम मोठ्या मापाच्या गाय. हा ना गाय इकडे साडा पाच रुपये दोन्ही गाय एक नंबर आहे. दोन्ही गाय साडा पाच रुपये एक नंबर आहे. एक सव्वीस सत्तावीस लिटर पेली, एक पंचवीस सव्वीस लिटर पेली. दोन्ही एकदम टॉपच्या गाय, मोठ्या मापाच्या, दोन्ही गाय एकदम टॉप क्वालिटीच्या. हा ना इकडे ही गाय मागच्या आपल्याला पंचवीस लिटर पेली, उरुळा कांचनमध्ये गाय प्युअर टॉप क्वालिटीची. मागच्या पंचवीस सव्वीस लिटर पेली गाय, एकदम जाडजूड गाय, एकदम जाडजूड गाय. मागच्या आपल्याला पंचवीस लिटर पेली. साडा पाच रुपयात एकदम निर्मळ गाय आहे. साडा पाच रुपयात एकदम निर्मळ गाय, बोजावली दहा बारा दिवसाची कच्ची गाय, उरुळा कांचन प्युअर टॉप क्वालिटी चमकदार गाय, जाती गोतीला एक नंबर गाय. मागच्या आपल्याला बावीस तीस लिटर पेली, दुसऱ्यांदा खाली व्हायला अजून खावरीवर नाही, दहा बारा दिवस बाकी गाय, एकदम टॉपची pure white beauty, pure top quality white beauty गाय. ए बी एस. मागच्या आपल्याला बावीस लिटर पेली, दुसऱ्यांदा खाली व्हायला एकदम टॉपची. सडपारून एकदम निर्मळ गाय हे हे सडा पारून एकदम निर्मळ गाय, मोठ्या मापाची. जाती किती ही गाय मागच्या वेळेला पंचवीस लिटर पेली, दुसऱ्यांदा खाली व्हायला अजून खावरीवर नाही. मागच्या वेळेला पंचवीस लिटर पेली, कावरीची का सोडा ना, अजून दहा बारा दिवसाची कच्ची गाय, एकदम टॉपची. सडा पारंब्यात एकदम निर्मळ मोठ्या मापाची गाय. मागच्या वेळेला पंचवीस लिटर पेली, आता खाली व्हायला दुसऱ्यांदा एकदम टॉपची गाय, मोठ्या मापाची, pure top quality white beauty A B S. साडेपाच रुपयात एकदम निर्मळ गाय, साडेपाच रुपयात एकदम निर्मळ गाय, मोठ्या मापाची गाय, एकदम टॉप क्वालिटीची व्हाईट ब्युटी. ही का दुसऱ्यांदा खाली झालेली, खाली गोरा, आता तिसरा दिवस खाली होऊन चौ तेरा चौदा लिटर दूध, एकदम टॉपची गाय, एकदम जाडजूड गाय. तिसरा दिवस खाली होऊन जार बिर एकदम व्यवस्थित पाडलं, व्हिडिओ मिळत मिळेल, एकदम टॉपची गाय. सडपारून एकदम अठरा एकोणीस लिटर दूध चालेल हे, एकदम मोठ्या मापाची गाय, एकदम मोठ्या मापाची गाय. सडपारून एकदम निर्मळ गाय, जाती गोतील एक नंबर आहे.
ही कालोड दुसऱ्यांदा सहा दात. ही तेरा चौदा लिटर व्हाईट ब्युटी हा ना कुठं एकदम टॉपची मोठ्या मापाची कालोड. ही पण तेरा चौदा लिटर हिला बी तिसरा दिवस खाली होऊन. हिचा जार बीर एकदम व्यवस्थित पडलेला, एकदम टॉपची व्हाईट ब्युटी टॉप साधा शिल्लक कालोड दुसऱ्या हाताची, दोन्ही दुसऱ्या हाताच्या कालोडी. आत्ता एवढे जस्ट खाली झालेली ताजी. खाली गोरा. माग झोपेल बावीस तेवीस लिटर पेली. आता या दुसऱ्या झोपेल पंचवीस लिटर चालेल. एकदम टॉपची काय मोठ्या मापाची हे एकदम बोजावाली काय. माग झोपेल बावीस तेवीस लिटर पेली, आता दुसऱ्यांदा खाली खाली झालेली. पंचवीस लिटर दूध क्षमता. एकदम मोठी गाय, एकदम मोठ्या मापाची गाय. पहिलं काढ सहा दात, पहिलं काढ सहा दात, वीस लिटर दूध क्षमता पहिलं कावडीची एकदम टॉपची बाधे गाय कास है वडा कास. दहा बारा दिवसाचं कच्चं वासरू अजून एकदम टॉपचं, एकदम टॉपची कारोड. जाती गुतीला एक नंबर पिल्लू, जाती गुतीला एक नंबर पिल्लू. अहो दहा ते बारा दिवस कालावधी कालोडी एकदम टॉपची भाते गाय आणि कास कालोडीची. है है सडपारंबेत एकदम निर्मळ कालोड. हे पहिलं काढू चार दात, एकदम मोठा माप. ही पण पहिलं काढू चार दात, हिला दहा बारा दिवस बाकी.
अठराची क्षमता.
दूध क्षमता पहिलं वीस लिटर एकदम टॉपची. सडपारंबेत एकदम निर्मळ कालोड. शिराद्वारा एकदम टॉपच्या. दोन्ही पहिलं का वीस वीस लिटर काढणारे कालोडी, एकदम बोजावाले कालोडी, एकदम बोजावाले कालोडी मोठ्या मापाच्या. एक चार दात, एक सहा दात, एकदम निर्मळ सडपारंबेत. हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण दहा टॉप मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाली आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठीचं असल्यास त्यांनी आज आपल्या गोठे येऊन खरेदी करा. सर्व गाय एकदम टॉप क्वालिटीच्या आहे. दसरा निमित्त एकदम गाय हिशोबात देऊन टाकू. धन्यवाद.